न्यू मेक्सिकोमधील ताओस नावाचे छोटेसे शहर एका आवाजामुळे अचानक प्रसिद्धी झोतात आले. परंतु तो आवाज इतका क्षीण आहे की खरं तर 100 पैकी 2 जणांनाच ऐकू येतो. या आवाजाने इथले स्थानिक लोक, वैज्ञानिक, संशोधक या सगळ्यांनाच मागील 30 वर्षांपासून संभ्रमात टाकलं आहे. ताओस हम या नावाने ओळखली जाणारी ही एकसुरी क्षीण घरघर नेमकी आहे तरी काय? फक्त काही जणांनाच ती का ऐकू येते? आधुनिक जगातल्या डोके भंडावून सोडणाऱ्या रहस्यांपैकी हे एक आहे. अनेक प्रकारच्या वैज्ञानिक संशोधनानंतरही या आवाजाचं गूढ उकललेलं नाही. मानसिक आजार ते संरक्षण क्षेत्राशी संबंधित गुप्त शासकीय प्रयोग असे अनेक तर्क पुढे आले. वेड लावणाऱ्या या गूढ आवाजाबद्दल अधिक जाणून घेऊयात. गूढ आवाजाची पहिली तक्रार. ताओस हमला पहिली प्रसिद्धी मिळाली ती 1990च्या सुरुवातीस, जेव्हा काही स्थानिकांनी एकत्र येऊन आपल्याला एक अनोळखी अखंड घरघर दिवसरात्र ऐकू येते अशी तक्रार केली. हा आवाज आसपासच्या परिसरातूनच येत होता, पण नेमका कुठून हे कळेना. काही जणांना अगदी दूरवर धडधडणाऱ्या ट्रॅक्टरच्या इंजिनाचा पुसटसा आवाज असावा असं वाटलं, तर काहींना ती विचित्र प्रकारची अतिसूक्ष्म कंपनी असावीत असं वाटायचं. त्यावेळी या तक्रारींकडे फार लक्ष दिलं गेलं नाही. पण 1993मध्ये या आवाजाने त्रस्त ताओसच्या काही लोकांनी एकत्र येऊन प्रशासनाकडे याबाबत तपास करण्याचं लेखी निवेदन पाठवलं. त्यांच्या तक्रारीची गंभीर दखल घेत शासनाने युनिव्हर्सिटी ऑफ न्यू मेक्सिको, राष्ट्रीय संशोधन विभागाचे काही वैज्ञानिक आणि संरक्षण क्षेत्रातील अधिकारी यांचा एक गट पुढील तपासासाठी ताओसला पाठवला. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण अशा प्रकारचा आवाज फक्त ताओसमध्येच ऐकू येत होता असं नाही. यापूर्वीही इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, कॅनडा आणि अमेरिकेत सुद्धा अशी घटना घडली होती. तेव्हा ताओस हम हा एका वैश्विक षडयंत्राचा भाग आहे असा काही जणांना संशय आला तर नवल वाटायला नको.
ऐकू शकणारे विरुद्ध न ऐकू शकणारे. ताओस हमचं सर्वात विचित्र वैशिष्ट्य म्हणजे हा आवाज एकूण लोकसंख्येपैकी फक्त 2% लोकांनाच ऐकू यायचा. या गटाला साहजिकच हिअरर्स नाव पडलं. त्यांनी आपल्याला ऐकू येणाऱ्या आवाजाचं वर्णन केलं ते असं: अतिशय कमी फ्रिक्वेन्सीचा कुजबुजल्यासारखा किंवा घरघरीसारखा आवाज, जो रात्रीच्या वेळी किंवा शांत ठिकाणी स्पष्ट ऐकू येतो. ऐकू शकणाऱ्यांवर या आवाजाचे व्यक्तिसापेक्ष परिणाम दिसून आले. काहींना या आवाजाचा तेवढासा त्रास होत नव्हता, पण काही जणांना झोपेत व्यत्यय, डोकेदुखी, अस्वस्थपणा, चक्कर येणं व इतर मानसिक त्रास होऊ लागला. ताओसचा हम ऐकू शकणारे एक नागरिक जॉन डिअरिंग म्हणतात, आधी भुंग्याच्या अस्पष्ट भुणभुणीसारखी या आवाजाची सुरुवात होते. मग हळूहळू तो वाढत जाऊन सतत फिरणाऱ्या पंख्यासारखी घरघर ऐकू येते. कधी कधी या आवाजाचा स्रोत बाहेर नसून माझ्या डोक्यातच आहे असं वाटू लागतं. मी घरे बदलली, बाहेरचा आवाज रोखणारे हेडफोन्स वापरले, ध्यानधारणा केली, सर्व उपाय केले, पण तो आवाज ऐकू येण्याचं बंद झालं नाही. जॉन डिअरिंगची आणि आवाज ऐकू शकणाऱ्या इतरांची ही व्यथा खोटी वाटत नाही. पण असा त्रास होणारे फक्त 2% लोकच आहेत. बाकीच्यांना असं काही कधी ऐकूच आलेलं नाही, एकाच ठिकाणी एकाच घरात राहूनही. यामुळे ऐकू शकणारे व न ऐकू शकणारे एकमेकांना संशयाच्या नजरेने पाहू लागले आणि अधूनमधून वादाच्या ठिणग्या पडू लागल्या. आवाजाचा उगम शोधण्यासाठी झालेले वैज्ञानिक तपास. 1993मध्ये नागरिकांच्या तक्रारीनंतर प्रशासनाने पाठवलेला तज्ज्ञांचा गट ताओसमध्ये पोचला. त्यांनी ऐकू शकणाऱ्यांची संपूर्ण शारीरिक तपासणी, पर्यावरणाचा अभ्यास आणि विविध ध्वनी तपासण्या देखील केल्या. त्यातून निष्पन्न झालेल्या काही गोष्टी. 1. आवाजाचा कुठलाही स्रोत नाही. अत्याधुनिक अतिसंवेदनशील मायक्रोफोन्स, भूगर्भातील हादरे नोंदवण्यासाठी वापरली जाणारी उपकरणं इत्यादींच्या मदतीने विविध ठिकाणी दिवसाच्या विविध वेळेला चाचण्या घेऊनही आवाजाचा उगम सापडला नाही. जर तो कुठलाही नैसर्गिक किंवा यांत्रिक आवाज असता तर या उपकरणांनी नक्कीच रेकॉर्ड करायला हवा होता. 2. व्यक्तिसापेक्ष शारीरिक प्रतिक्रिया. ऐकू शकणाऱ्यांपैकी काही जणांच्या बाबतीत त्यांची श्रवण इंद्रियेच अशा क्षीण वारंवारतेचा ध्वनी निर्माण करते असे आढळले.
विद्युत चुंबकीय प्रारणे. अभ्यासकांच्या एका गटाचे असे मत होते की ऐकू शकणाऱ्यांपैकी काही जण विद्युत चुंबकीय लहरींना ग्रहण करत आहेत. ताओस हे मेक्सिकोच्या लष्करी तळापासून जवळ आहे, जिथे हायटेक अस्त्रशस्त्रांचे संशोधन सुरू असते. तिथून निघणाऱ्या विद्युत चुंबकीय लहरी काही लोक ऐकू शकतात असा दावा या अभ्यासकांनी केला. पण या थिअरीला पाठबळ देणारे पुरावे मात्र त्यांच्याकडे नव्हते. 4. मनोवैज्ञानिक सिद्धांत. काही अभ्यासकांनी म्हटले की ताओस हम हा खराखुरा आवाज नसून फक्त ऐकणाऱ्यांचा भास आहे. कदाचित आपणही या गूढ आवाजाचे साक्षीदार बनावे म्हणून हा विचित्र आवाज त्यांच्या मेंदूनेच तयार केला असावा. तर्कवितर्क. शास्त्रज्ञांचे ताओस हमबद्दल एकमत होऊ शकले नाही. त्यामुळे या विचित्र आवाजाबद्दल सामान्यांमध्ये अनेक तर्कवितर्क लढवले गेले. ते कोणते हे जाणून घेऊया. तर्क पहिला, औद्योगिक आवाज. अवजड यंत्रे, ऊर्जावाहिन्या किंवा भूमिगत नळ जोडण्यांचे आवाज जमिनीतून दूरवर जाऊ शकतात. अशा वेळी त्या लहरींना टिपणं आणि त्यांचा उगम शोधणं कठीण असतं. तर्क दुसरा, भूगर्भीय किंवा नैसर्गिक स्रोत. काही भूगर्भशास्त्रज्ञांनी हे आवाज भूपृष्ठाखालील कंपनांनी निर्माण होत असतील असे म्हटले. हे थोडेसे पटण्यासारखे देखील आहे, कारण जगभरातील अनेक देशांमध्ये हा गूढ आवाज ऐकल्याच्या बातम्या आहेत. हे देश किंवा शहरे एकाच भूकंपप्रवण क्षेत्रातील असू शकतात. तर्क तिसरा, गुप्त लष्करी प्रयोग. न्यू मेक्सिको कायमच गुप्त लष्करी प्रयोग करत आला आहे. अत्याधुनिक शस्त्रास्त्रे निर्माण करणे आणि त्यांच्या चाचण्या घेणे हा इथल्या लष्कराचा आवडता छंद आहे. अशाच एखाद्या यशस्वी किंवा फसलेल्या प्रयोगाने हा सूक्ष्मनाद निर्माण केला असेल तर? तर्क चौथा, परग्रहवासी. एखाद्या गोष्टीचे शास्त्रीय कारण सापडत नसेल तर त्याचे खापर परग्रहवासियांवर फाडावे हा अमेरिकन आणि युरोपियन लोकांचा आवडता खेळ आहे. मेक्सिकोतील प्रसिद्ध रोजवेल घटना आणि एरिया 51चे सानिध्य यामुळे अनेकांना ताओस हममध्ये परग्रहवासियांचा संबंध असावा असे वाटले तर त्यात आश्चर्य नाही. तर्क पाचवा, सामूहिक मानसिक भ्रम. अनेक मानसोपचार तज्ज्ञांना ताओस हम अस्तित्वातच नाही असं वाटतं. हा फक्त ऐकू शकणाऱ्यांचा भ्रम आहे. ज्याप्रमाणे पृथ्वी सपाट आहे असे मानणारे लाखो लोक आजही आहेत, तसाच हा आवाज ऐकणारे लोकही आहेत. फक्त त्यांनाच तो आवाज ऐकू येतो ज्यांना ऐकू येण्याची उत्कट इच्छा असते. हे इतर काही नसून मास हिस्टेरिया अर्थात सामूहिक मानसिक भ्रम आहे असे काही मनोवैज्ञानिकांना वाटते.
एक वैश्विक हुंकार. पण ही विचित्र कुजबूज फक्त ताओसमध्येच ऐकू आली असे नाही. 1970मध्ये इंग्लंड येथील ब्रिस्टॉल, साल 2000मध्ये इंडियाना येथील कोकोमो शहर, 2010मध्ये न्यूझीलंड येथील ऑकलंड आणि अगदी अलीकडेच ओंटारियोतील विंडसरमध्ये हा आवाज बऱ्याच जणांनी ऐकल्याचं म्हटलं आहे. अशा वेळी हा फक्त एक मानसिक आजार आहे असे मानून दुर्लक्ष करता येणार नाही. निष्कर्ष: Taos hum ऐकू शकणाऱ्यांसाठी हे एक त्रासदायक वास्तव आहे, संशोधकांसाठी न सुटलेलं कोडं. पण जोपर्यंत या आवाजाचा उगम आणि त्यामागील नेमकं कारण सापडत नाही, तोपर्यंत ही अस्वस्थ करणारी कुजबूज जगाच्या इतिहासातील एक संभ्रमित करणारी घटना म्हणूनच ओळखली जाईल. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका प्रोफेसर Chetan Ghanekar. झपाटलेले किस्से या नव्या सदरातून जगभरातील विचित्र आणि भयंकर घटना, दंतकथा आणि अर्बन लिजंड्स तुमच्यापर्यंत आणणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपली दुनियादारी बनणार आहे आता एक परिपूर्ण चॅनल, म्हणजेच कथा मालिकांसोबत कविता व्लॉग्सच्या माध्यमातूनही लवकरच तुमच्याशी भेट होईल. तेव्हा चॅनल जॉईन करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.